राधिका आणि मी. तर अभि आहे, बॅग वगैरे घेणार आहे सर्व. चला असं.
किती काही दिवस राहिलो तरी याच लागते, आपापल्या घरीच या लागते.
हो. नाहीतर
मग
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना गुड आफ्टरनून. आणि तुम्ही म्हणत असाल की आता दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, आजचा तिसरा दिवस आहे, तरी सासरवाडीतच आहे. पण ॲक्च्युली वेळ असा होता की कालपासून तयारी चालू होती आमचं निघायचं. काल निघालो, पण जेव्हा बाहेर वगैरे गेलो काल तर तेव्हा खूप उशीर झाला, संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. आणि सर्वजण म्हणत होते की आज थांबावंच लागणार आहे, त्याच्यामुळे थांबावं लागलं. आणि इकडं तर राधिका आहेच बघा, सर्व झालं, पण इकडं तयारी काही आणखीन पण झालेलं आहे निघायची, चालूच आहे.
तयारी चालू आहे ना करणं.
साडेबारा वाजले.
हो ना, करते.
आणि गावातलं जर सांगितलं, पूर्ण गाव आमचं हे जे आहे सासरवाडीत मध्ये चालते, हां, पूर्ण ओळखी नातेवाईक आहे, ओळखीचं आहे, त्याच्यानं जेवढं असलं तेवढ्या घरी जावंच लागते.
हं. पूर्ण सासरवाडी, पूर्ण नातेवाईक आहेत.
प्रत्येकाच्या घरी चहा नाश्ता साहजिकच आहे. आणि बरेच जण जेवायला पण थांबा म्हणतात, पण जेवणं शक्य नसते. पण चहा नाश्ता करणं म्हणजे तरी आम्हाला जवळपास सकाळपासून नऊ वाजतापासून आता बारा वाजलेले, बराच वेळ झालेला आहे, बारा एक वाजलेले, पण तरी आणखी बऱ्याच जणांचं आहेच चालू की या नाश्ता करायला, चहा घ्यायला, पण नाही शक्य, जावंच लागतं.
बराच वेळ झाला. हो. आणि ओळखीचे असल्यामुळे, नातेवाईक असल्यामुळे जावंच लागतं ना. आणि वेळेवर म्हणजे बोलावतात.
हां, जेवढं आता जसं जसं जवळचं असलं त्याच्या घरी जावं लागते, बाकीचं दुरूनच राम राम श्याम श्याम असते.
हां. तेच. हां.
आणि काही जण राहतातही विसरून, त्याचं म्हणणं असतं की यायला पाहिजे होतं घरी, यावेळेस झालं तर पुढच्या वेळेस असं करून सांगून लगेच निघावं लागते.
हं.
हो, तर असं आहे मस्त. आणि इकडं तयारी झाली आहे थोडं, पण आणखी थोडीशी बॅग वगैरे भरलेली आहे तिचं.
हं.
झाली का
चालू आहे ना पॅक कर.
पॅक करणं चालूच आहे का आणखी?
हो ना. झाले ना करायचं.
आता किती दिवस झाले आजच्या ना तू सांग, किती दिवस झाले सांग बरं तुला इथे येऊन?
हो ना, दहा मिनिटात तर पॅक होऊन जाते. मला पाचवा दिवस, पाच दिवस झाले.
पाच दिवस जास्त झाले, सहावा दिवस आहे काम.
जास्त नाही झाले.
चार पाच दिवस आधीच झाले होते आणि मी आलो त्याच्यानंतर.
मला तर आठवले नाही म्हटलं एवढं.
मी आलो मलाच तर तीन दिवस झाले, तू त्याच्या तीन दिवस आधी सहा सात दिवस झालेले मित्रांनो.
आणि म्हणजे मेन म्हणजे माझी आत्या होती आली.
आता दोन दिवस म्हणता, फक्त दोन दिवसाचा होता विषय, दोन दिवस जाणार, दोन दिवसाचे सहा दिवस झाले, त्यातनी माझे दोन दिवस गेले.
मग आता माहेर माहेरी आल्यावर तसंच असते ना. माहेरी आल्यावर तसंच असते.
असं असते का माहेरी आल्यावर?
हं.
अगं पण तिकडे आई काय म्हणत असल,
हो ना, मग जाऊ ना आईला पण.
आईचा विचार करणं आपल्याला, घरचे काम आहे.
आई पण एकट्याच आहेत. हो.
आईचे फोनवर फोन चालू आहे मित्रांनो की निघाला का, किती वेळ आहे.
हो.
पण ॲक्च्युली सांगणं चालू आहे की बा पहिल्यांदा आलेला आहे, म्हणजे फ्रीमध्ये बरं.
हं.
तर आता कसं आधी थोडंसं एक दोन दिवसासाठी होतं, पण आता या बारात तीन दिवस झालेले आहे.
फ्रीमध्ये. हं. हो.
तरी ठीक आहे म्हटलं, दोन दिवस तीन दिवस ठीक आहे, कारण ते पण शनिवार रविवार असेच आले, म्हणजे कामाला सुट्टी असल्यामुळं, त्याच्यामुळेच एवढे दिवस राहणं झालं.
हं. हं.
दोन तीन दिवस नाही तर शक्य नसतं, एका दिवसातच निघावं लागलं असतं.
हो ना, तेच तर.
चला तिकडे तयार झालेली आहे.
हो.
आणखी नाश्ता तर चालूच झालेला आहे, पण आता सध्या जेवायला पण केलेलं आहे. जेवण कसं जाईल?
<laughs>
सकाळपासून चार घरी नाश्ता झाला आहे, चार ते पाच घरी, चार ते पाच घरी नाश्ता, चार ते पाच घरी चाय, तर कायच ना जेवण करणार.
तब्येत पण बिघडते ना त्यामुळे.
हम्म. थोडं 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 करत यावं लागते, निघावं लागतं तयार करून जेवण करून.
हो.
किती झाली सर्व बॅग पॅक.
हो.
आणि इकडं चला जाऊया आता आपण खाली.
हो.
तर फायनली थोडंसं झालेलं आहे आणि आता निघायची तयार झालेली आहे आमची. मामा येतं आणि मामी आहे तिकडं.
पाया पड.
बॅग झालेली इकडं पॅक, आता निघा.
मामी लागू.
हो हो.
या बाशी टाकीला आल्या.
हो येतो.
हो. वैभव आता <laughs> वैभव तर घर आहे की तर बाशी टाकायला या आले की हो सागर.
हो ते मस्त.
कुठं उचलणार बॅग?
तुम्हाला ते आले दवाखान्यात.
गट्टू सोहम आहे आलेला.
हो का, सांगतील ते आता.
हा गेला.
आणि सर घाबरत आहे काय त्याचं.
तो मोठी उभा आहे.
हो, माझा काकाचा मुलगा आहे हा माझ्या.
हो ना,
लहान मोठा हा सगळ्यात मोठा दिसतो, सगळ्यात लहान आहे.
हो. आणि हा देवचा भाऊ आहे.
हो, देवचा भाऊ.
आपल्या व्हिडिओमध्ये देऊला पाहिलं तुम्ही काल, देऊ आली लाज मेहुणी माझी.
मग बांधणं.
हं. सर्व आता ओळख करून द्यायची आहे फक्त सर्वांची. तर आता चाललं थोडंसं. आणि मामीची ओळख झालेलीच आपल्यासोबत, देव पण आलेले आहे.
हे देव पण आलेले.
आणि इकडं मामा आहेत सासरवा. आणि सर्व जे म्हणतात तयार झालेले आहे सर्वांची. आता निघायचं आहे आम्हाला, राधिका आणि मी. तर अभि आहे बॅग वगैरे घेणार आहे सर्व. चला सर, चला. चला.
चल बाई.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
हां, तर आता दोन तीन दिवस झाले, दोन तीन व्हिडिओमध्ये आई दिसलेली नव्हती आणि आत्ताच घरी आलेला आम्ही, फ्रेश वगैरे झालो आणि आल्याबरोबर इकडे कामं लागलेले आहे.
काय चालू आहे का?
झाडून काढलं नाही, खूप हे झालं ना पसारा. तुम्ही करून ठेवला ना एक दोन दिवस इकडं तिकडं तिकडं इकडं.
तर असं आहे, पुरा बसार झाला होता. आणि इकडे आल्यावर झाडणं वगैरे चालू आहे. तर मग काय दाखवलं आणि इकडं देऊ दिसला नव्हता आपल्या व्हिडिओमध्ये. देऊ एक वेळेस नमस्कार कर. हा, तर याला जवळपास दोन तीन दिवस झाले आपल्या व्हिडिओमध्ये नव्हते आई, देऊ आणि इकडे राधिका आहे.
हम्म.
मग कसं काय झालं माहेरचा प्रोग्राम तुझा?
मस्त, खूप एन्जॉय केला आम्ही लग्नामध्ये.
फ्री झाली आता? खूप एन्जॉय झाला. लग्न छान झालं तसं, कारण दोन तीन दिवस आधी गेले, त्यानंतर लग्न झाल्याच्या नंतर दोन दिवस बाहेर गेलो फिरायला.
हम्म.
कुठे गेलो तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओमध्ये सांगितलंच मी.
सर्वांच्या भेटी झाले, मामाच्या घरी गेलती.
आणखी आई तुला खूप भारी गेलं असेल दोन दिवस,
हो.
आता काय असं भारी आता करावंच लाग हो करमलं नाही पण आता आता इतके जण
करमलं नसेल ना?
आज आली,
घरात म्हणल्यावर मग हेच वाटणार आहे ना.
हां,
आज आली आईची सूनबाई.
असं आहे. ॲक्च्युली आत्ताच आलेलं आहे.
फ्रेश झालो नेमकंच. हा.
फ्रेश झालं, इकडं साडी वगैरे बदलवली राधिकानं.
हो.
आणि आल्याबरोबर कामं दिसलेच तुम्हाला चालू होते करणं तिचं आवर सवर करणं थोडंसं, कारण देऊ आणि मी आत्ताच आलो तर आम्हाला हरभरा दिसला घरी, हरभरा खाल्ला आणि त्याचा झाला तर पसारा. तेच तेच चालू होतं झाडणं वगैरे.
किती वाजता निघाले?
आम्ही दोनला एका अर्ध्या एक तास
अर्धा एक तास आधी.
बॅग माझी.
साडी गिडी घेतली असेल ना मग मामीनं कोणा लगन घरी नाही?
हो, साडी
हां, तेच चालू आता. काय काय झालं, कसं झालं लग्न घरी, काय काय आलं, साड्या आल्या, शॉपिंग आली त्यातनी बरंच आहे. आणि हे बॅग नेमकेच आता बॅग घेऊन थोड्या वेळात आलेला होतो.
ही साडी हे घालू ना साडी.
तुला आहे ना साडी?
हो, ही घालू, ही दिली लग्न.
ही साडी आली ती आता जे आपल्या व्हिडिओमध्ये जी दिसली थोड्या वेळा आधी,
लग्नात दिली का?
हो.
तर तेच साडी वगैरे होती तिला भेटलेली. आणि असतं आहे. आणि ही साडी मामीने दिलेली आहे.
ही मामी मामी
मामीना म्हणजे ॲक्च्युली आता पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल मामी आपलं कोणते आहेत तर.
मोठ्या मामीला आहे ना
ही का मोठं
मोठे मामी आहे पिंजरच्या.
ते नवरी संग तो असं घालते ते
नाही त्याने
हे आहेत ना म्हणजे
कुठलं?
मस्त मामा.
हा, मास्तर मामाचं.
हां मास्तर माझे विठ्ठल मामा आहेत त्यांच्या घरची आहे ती.
हं.
हो का?
हो
तिथे गेलते का तुम्ही?
म्हणजे आजीच्या भेटीला गेलतो आम्ही तेव्हा दिलेले मोठ्या मामी.
हो. मग मामी तिथं आहे का?
हो,
येल आहे का?
पिंजरला आलेलं ते.
पिंजरले आले ते, त्या म्हणत ये मग दोन तीन वेळ म्हटलं त्यांना.
हो हो
हां, तर आमचं भेटीला बरेच जण असतात. आता कसं झालेलं आहे, तिकडचं जायचं विचार केला तर मामाचं गाव पण तेच आहे आणि तिथं माझं शिक्षण पण झालेलं आहे.
हो.
सांगायचं व्हिडिओमध्ये काय काय घडलं तर काकू आहे, त्यानंतर आत्या आहे, मावशी आहे, सर्व तिथंच आहे.
सर्व माहेरच आहे. हं.
आताच्या घरी गेलता का?
हो, फोटो दाखवेलच तुला, व्हिडिओमध्ये काढून आणला मी, फोटो आहे आपल्या मध्ये.
हो का? त्या मुलीचा.
हां, मुलीचा आणि आत्याचं जे आहे म्हणजे आते भाऊ, त्याला मुलगी झालेली आहे, तर त्याला भेटायला गेलतो आम्ही, तिथं पण भेट वगैरे दिली.
हो. हो.
आणि एक दोन दिवस म्हटलं की जेवढा भेटी देता आला तेवढा घरी दिल्या,
हो ना.
चांगलं तेवढं
झालं.
हे घालू नका.
भेट वगैरे दिली आणि लगेच घरी आलो.
घालून घेतले.
चांगलं आहे.
हम्म.
आणि दोन तीन दिवस गेले तिकडं.
दोन दिवस तिथे जायचं ते लग्नातच गेला असं ना. सात तारीख लग्नात घरून असं बारा वाजता एक वाजता गेला.
हा, दोन तीन दिवस गेले तिकडं.
थांबतच नव्हते, थांबा थांबा.
लग्न लय उशिरा लागलं.
हो, एक वाजला एक
हो.
तर असं आहे मित्रांनो,
मस्त केलेलं, छान.
जवळपास राधिकाचे किती दिवस गेले का?
माझे पाच दिवस.
पाच नाही, सात आठ दिवस म्हण.
नाही,
चार चार पाच सहा सात आठ नऊ, सहा दिवस.
सहा.
सात दिवस मी म्हटलंच मग सहा दिवस लागले,
अच्छा.
<laughs> लग्न कार्यामध्ये जावंच लागतं.
सहा सात दिवस. तर असा आहे जो प्रवास होता राधिकाचा, म्हणजे माहेरचा, तिथपर्यंत आता डायरेक्ट सासरपर्यंतचा बरंच जे आहे ते दाखवलेलं आहे.
हम्म. हो,
ॲक्च्युली माझे पण दोन तीन दिवस गेले, काय करावं, द्यावंच लागले तेवढे दोन दिवस.
तेच तर, जावंच लागते.
ते फिरण्याचा प्रोग्राम आला म्हणून बाहेर वगैरे गेलो म्हणून, नाहीतर मग एक दिवस आधीच आपण आलेला असतो.
हम्म. हो,
आलाय परत मग आपल्या घरी.
बरं आपण. <laughs>
<laughs>
किती काही दिवस राहिलं तरी याच लागते, आपापल्या घरीच या लागते.
हो, नाहीतर
मग एकदा लग्न करून दिलं की झालं.
हो.
मग हो म्हणतेत मग कधी जातो तू, कधी जातो तू, लय दिवस झाले, लय दिवस झाले की म्हणतेतच मग.
आता तसंच झालेलं आहे.
हम्म.
लग्न झाल्याच्या नंतर म्हणतात डायरेक्ट
हो
हो.
आपल्या घरी बरं.
हो, आपापल्या घरी बरं.
हम्म.
तर असं आहे मित्रांनो, हा व्हिडिओ असाच घेतलेला होता.
हम्म.
त्यामध्ये आपण बरंचसं पाहिलेलं, तिकडचं पण पाहिलेलं काही आणि इकडचं आलं ते पण पाहिलेलं आहे.
हम्म.
आणि आईचं भेट पण जे होती आपली दोन तीन दिवसापासून झालेली नव्हती व्हिडिओमध्ये, ते पण आज झालेलं आहे.
हो,
ते बरंचसं व्हिडिओमध्ये सांगायला, आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे. व्हिडिओमध्ये काही हां कंटिन्यू असतातच, त्यामध्ये आपण जेवढं सांगता आलं किंवा मग जे व्हिडिओमध्ये आपले कंटेंट असतात डेली, त्यामध्ये जेवढं सांगता आलं, रेसिपीचं झालं, त्याच्यानंतर प्रोग्रामचं झालं, काही फिरस्तं असलं, काही कार्यक्रम असला तसं.
व्हिडिओ कंटिन्यू. हम्म. हो रे. आता मी पण चॅनल चालू केलेलं आहे, त्याच्यावरची सबस्क्राईब वाढवा.
हां हो, तर राधिकाचं रेसिपी चॅनल चालू आहे.
खूप कमी झालेले आहे.
आणि ॲक्च्युअली कसं आहे, तिला व्यवस्थित जमत नाही आहे, पण तो प्रयत्न करतो किंवा मग तिला सांगतो मी कसं करायचं तर, पण होईलच तेही चॅनल व्यवस्थित होईल.
हो, प्रयत्न करत. हम्म. हो
तर तुम्ही नक्की त्याच्या व्हिडिओ बघत जा, जेणेकरून आपला ल लगेच मॉनिटाईज होईल आणि वॉचिंग आवर्स कंप्लीट होतील.
हो.
आणि तुमच्या सपोर्टमुळे त्या चॅनलचं सबस्क्राईब पण वाढतील. नक्की त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे
Radhika recipe channel.
Channel.
तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय.
बाय.